मागे मी एक व्हिडिओ टाकला होता आणि तो माझ्या बहिणीच्या मुलीचा ओढ भरण्याचा व्हिडिओ होता. त्याच बहिणीच्या मुलीला मुलगा झाला आणि त्याच्या बारशासाठी मी चालले आहे. आज त्याचं बारसं आहे. बघा किती सुंदर असं निसर्ग आहे आमच्या इकडे. कोकणातलं हे सौंदर्य खूपच सुंदर असतं. माझी बहीण माझ्यापासून दहा किलोमीटर अंतरावर राहते आणि तिच्या मुलीची पहिलीच डिलेवरी असल्यामुळे ती माहेरीच झाली आणि बहिणीकडेच बारसं आहे, त्यामुळे मी चालले आहे. हा आहे वृंदावन हॉल. बहिणीचे मिस्टर रिलायन्समध्ये जॉब करत असल्यामुळे रिलायन्स टाउनशिपमध्ये ते लोकं राहतात आणि तिथेच हा असा हॉल आहे. ह्या हॉलच्या आतमध्ये छोटे मोठे हॉल आहेत, म्हणजे काही छोट्या कार्यक्रमांसाठी वेगळे हॉल आहेत आणि मोठ्या कार्यक्रमांसाठी आहेत. ह्या हॉलच्या आजूबाजूला सगळीकडे हिरवळ आहे आणि अतिशय छान अशी स्वच्छता आहे. पुन्हा ह्या हॉलला कलरसुद्धा इतका सुंदर लावलेला आहे. पावसामुळे तो फिका पडलेला आहे, पण सप्तरंगांची ठेवण इथे ठेवलेली आहे. खूप सुंदर असा ह्याला कलर लावलेला आहे आणि समोरच मोठा काचेचा दरवाजा आहे. एंट्रन्सलाच एक बोर्ड होता आणि तो पाहूया आपण कसला बोर्ड आहे. तर तर जिच्या मुलाचं बारसं आहे त्या संबंधातच हा बोर्ड होता. हा पहा, सुंदर असा हा बोर्ड तिथे ठेवलेला होता. आणि आता ही रांगोळी आहे. रांगोळीचं शूट मी न करता फोटोच काढला. अगदी एंट्रन्सलाच ती रांगोळी होती. आणि आता आपल्याला जायचं आहे हॉलकडे. तर हा अशा प्रकारचा हॉल आहे. आतमध्ये खूप सुंदर असा सजवला होता. हे पहा, खूप छान असा सजवला होता आणि मुलाची आता एंट्री झालेली आहे. सगळ्यांनी फुलांच्या पाकळ्यांनी त्या बाळाचं स्वागत केलं. छोटंसं बाळ आईच्या हातात एकदम छान राहिलं होतं. आता हॉल पूर्ण भरला होता. सगळे लोक जमले होते. बारशाची जोरदार तयारी चालू होती. सगळीकडे बारशाची लगबग चालू होती आणि छानपैकी असं सजवलेलं सगळं डेकोरेशन केलेलं होतं. आता बाळाच्या बाबांनी बाळाला घेतलेलं आहे. ते खूप छानपैकी बाळाला सांभाळतात. हे पहा, मी त्यांना विनंती केली की त्याचं तोंड दाखवा म्हणून, आणि तो आता छान झोपलेला आहे. एवढ्यात बाळाची आई आली, मला म्हणाली, मावशी मला तू वगळतेस. म्हटलं राहा इथे उभी. आणि मग तिचा पण शूट केला. ह्या तिच्या सासूबाई आहेत आणि पहिली ओटी सासूबाईंनी तिची भरली. प्रत्येक ठिकाणच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, पाहे जरी सारे झोपेत रंग.
गोकुळी वसुदेवा संग मन यमुना मातेने स्पर्शिले अंग जो बाळा जो जो बाळा जो. तिकडनं घ्यायला पाहिजे. चौथ्या दिवशी यशोदा माती घेऊन बाळा चोरीने लोणी केला कल्लोळ. राधे श्रीकृष्ण दिला रे लाल, सोबत होते बलराम जयलाल. जो बाळा जो जो रे जो. सहा.
आता वेळ झाली आहे बाळाचं नाव डिक्लेअर करायची. सगळ्यांनाच उत्सुकता होती बाळाचं नाव काय असेल. सार्थ हे बाळाचं नाव ठेवलं गेलं, कारण तिचं नाव श्रद्धा आणि तिच्या मिस्टरांचं नाव सोमनाथ असल्यामुळे सार्थ हे नाव त्या दोघांचं मिळून ठेवण्यात आलं. बाळ पहा किती आईकडे प्रेमाने पाहत आहे आणि ती पण अधूनमधून त्याच्याशी काहीतरी बोलत आहे आणि त्याला कदाचित तिची भाषा कळत असावी.
मुठ मुठ घुगऱ्या खा आणि सार्थला खेळायला न्या. सार्थच्या नावाने कुर्र.
आत्याने बाळाचं नाव ठेवलं. अगदी हुकाण्यात तिने ते बाळाचं नाव सगळ्यांना सांगितलं. आणि आता बाळाबरोबर फोटोशूट तर हवाच. प्रत्येकाचे फोटोशूट झाले आणि आता मी माझ्या परतीच्या प्रवासाला निघाले. सर्वांचा निरोप घेऊन बारशाच्या गोड आठवणी मनात ठेवून मी माझ्या घ घराकडे निघाले.